Gadhinglaj नगरीचे माजी नगराध्यक्ष राजेश बोरगावे आणि माजी उपनगराध्यक्षा सुनीता पाटील या प्रभाग क्रमांक 11 मधून निवडणूक लढत आहेत. गेल्या 2-4 दिवसापासून पाहतोय त्यांचा जोरदार प्रचार चालू आहे. आज देखील सकाळपासून त्यांनी प्रभाग 11 मधून प्रचार दौरा केलेला आहे, मतदारांशी गाठीभेटी केलेली आहे, संवाद साधलेला आहे. आपल्या बरोबर राजेश बोरगावे आहेत. काय सांगाल दादा, 11 मध्ये कसा प्रतिसाद लाभतोय, कशा पद्धतीने मतदार सहकार्य करतील आपल्याला?
प्रभाग 11 हा माझा पारंपरिकच मतदारसंघ आहे. प्रथम मी 2006 साली ज्यावेळी निवडून आलो, गांधीनगर हा माझा मतदारसंघ होता. त्याच्यानंतर 2011ला मी नदीवेस भागात निवडून आलो. त्याच्यानंतर परत मला 16मध्ये या भागात यायचं योगदान मिळालं आणि या भागाचा विकास करता करता आता नवीन जो बड्याच्या वाडीचा वाढीव भाग आहे, घाईनगर, संकल्पनगर, देवगोंडा कॉलनी हा भाग जो वाढीव भाग आहे तिथले ओपन स्पेस डेव्हलपमेंट करणे, तिथल्या स्वच्छतेचं काम करणे आणि गटरी रस्ते हे प्राधान्य तिथं मी लक्ष देणार आहे.
हद्दवाढीच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून काय तुमचं प्रयोजन असेल?
हद्दवाढी झाल्यानंतर जे तिथले घरं आहेत, म्हणजे मी बघितले, मी गांधीनगरमध्ये राहत असल्यापासून मी हा घाळी कॉलनी आणि संकल्पनगर हा भाग बघितला. तिथल्या लोकांनी एवढे कष्ट घेतलेत. मी गेल्या 25 वर्षापासून ती कॉलनी आहे, गुडघाभर राडी तर ती लोक जाते. आता तिथं हळूहळू विकास होला आणि गडहिंग्लजमध्ये समावेश झाल्यामुळे तिथला विकास अतिशय झपाट्याने होणार आहे आणि येत्या 2 वर्षातच तिथल्या सगळ्या गोष्टीचं निराकरण आम्ही करणार आहे आणि याची मी ग्वाही 100% मी माझ्या सहकारी नगरसेवक आणि आमच्या स्वातीताईंच्या साक्षीनं मी देत आहे.
बरोबर भाजप आहे, जनस्वराज आहे, शिवसेना आहे, कसं वाटतंय हद्दवाढ झालेल्या विकासाला इतर पक्षांचा तुम्हाला पाठिंबा मिळेल किंवा सपोर्ट राहील?
आम्हाला ही युतीमुळं आणि हे पक्ष आमच्यावर असल्या आम्हाला हत्तीचं बळ आहे, आमच्या ताईला हे हत्तीचं बळ लाभणार आहे आणि नक्कीच वरिष्ठांचा इतका विश्वास आहे ताईंच्यावरती आणि तिथं निधीचं 1 रुपयाची कमतरता पडणार नाही आणि गडहिंग्लजचा विकास या 5 वर्षात काय आपलं करूनच दाखवणार ताई.
काय सांगाल महाराज, 11 मध्ये फिरलाय, कशा पद्धतीने मतदारांचा प्रतिसाद मिळतोय, काय वाटतंय 11 मध्ये काय आत्ताची परिस्थिती आहे?
हा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मग काल मी गवळीवाड्यात गेलो होतो, तिथं पण चांगला प्रतिसाद आहे. परवाची आपल्या माझ्या वार्डात 9 नंबरमध्ये गेलो होतो, तिथं पण चांगला प्रतिसाद आहे. लोकांची हीच इच्छा आहे की युती महायुती झाली आम्हाला, म्हणजे लोकांची इच्छा होती की यांनी निधी कुठून आणणार, पण आता एवढे मोठं बळ आलंय त्यामुळं आपल्याला निधी भरपूर मिळणार. आणि ताईला एकदम म्हणजे ताई म्हणा किंवा रमेशांना आमचे रिंगणे म्हणा, अनुभवी उमेदवार आहेत आणि आम्हाला निधी मिळून चांगले आम्ही डेव्हलपमेंट करू.
हद्दवाढीच्या माध्यमातून अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत तिथे आणि त्यासाठी तुम्हाला केंद्रात राज्यातून फंड आणावा लागेल.
हो, तो तरी आता काय आणायला लागलेलं ओपन पेसमध्ये. आता मगाशीच राजू बोरगावने सांगितले की 15 लाख फक्त आचारसंहितामुळे ते काम थांबलेलं आहे, पण आचारसंहिता निघली निघली की ते आपण काम चालू करायचंच आहे.
विशेष करून महिलांची संख्या तुमच्या प्रभागामध्ये जास्त आहे, बचत गटांची संख्या पण जास्त आहे. आपलं काम देखील बचत गट असू दे किंवा महिलांसाठी खास करून असतं, सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी काय असेल आपलं प्लॅन?
मी पहिल्यांदा 2016मध्ये निवडणूक लढवले. त्यानंतर मी उपनगराध्यक्ष होते. मग माझ्या उपनगराध्यक्ष ह्याच्यातच आम्ही अग्निशामक गाडी आमच्या काळातच घेतली. त्याचबरोबर नंतर मी महिला उपसभापती होते महिला बालकल्याणची, आणि त्यावेळेला आम्ही महिलांच्यासाठी बरेच कार्यक्रम असे घेतले. त्यांना व्यासपीठ एक उपलब्ध व्हावं या दृष्टीने आमचा कार्यक्रम चालू असतात. आणि आता महिलांच्या सबलीकरणासाठी सांगायचं असेल तर आम्ही आता नवीन मंडळ स्थापन केलं, शिवसई नारी शक्ती मंडळ म्हणून ताईंच्या अध्यक्षतेखाली. त्याचबरोबर आमच्या त्या मंडळातर्फे बरेच कार्यक्रम आम्ही घेतलेत आणि यापुढेही आम्ही त्यांचे घेऊ कार्यक्रम. आता पहिलं म्हणजे रस्ता, गटारी, वाडी हद्द असल्यामुळे तिथं मोठे प्रॉब्लेम आहेत, रस्ता आणि गटारी, त्यासाठी प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर आमच्या प्रभाग 11मध्ये 27 ओपन स्पेस आहेत फक्त आमच्या प्रभागमध्ये, ते डेव्हलप करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
तर संजू पाटील आहेत आपल्यासोबत. काय सांगाल संजू दादा, पुन्हा एकदा सुनबाईला उभा केलेला आहात. तुमचं घराणं जर पाहिलं तर सामाजिक कार्याचा पिंड असणारं तुमचं काम आहे किंवा ओळखलं जातं पाटील घराणं. कशा पद्धतीने लोक सहकार्य करतील, तुमचा फायदा गडहिंग्लजच्या या महायुतीला कशा पद्धतीने होईल?
काय आम्ही आता इलेक्शन आले म्हणून काय आम्ही समाजसेवा करत, आम्ही आयुष्यभर आम्ही समाजसेवा, आम्ही इलेक्शनला थांबवला तरी इलेक्शन समाजसेवा असते आमची, नसली तरी समाजसेवा चालूच असते आमची. आम्ही आम्हाला देवानं वरदानच आहे, समाजसेवाचे एक आम्हाला वरदान दिलेलं आहे, ते आम्ही आयुष्यभर पाळणारच, काय पाहिजे ते होऊन दे त्याचा. आणि या टायमाला आपल्या वार्ड क्रमांक 11मध्ये लोकांचीच इच्छा होती की राजू बोरगावे, आमची सुनबाईला सुनीता पाटील, गंगा हिरेमठ हे सगळ्यांची शेतकरी बाईची नाही, त्याच्यावर 100% शिक्का मारून 11 ते 1 ते 11 पत्र जे आहे तेवढं वाढ सगळ्या सीटा आमच्या महायुतीच्या सीटा येणार सगळ्या.
तुमच्या पक्षाशी जी युती झाली भाजप, जनसुराज्य आणि शिवसेना, ती कशी वाटते तुम्हाला आणि ताईने घेतलेला निर्णय हा योग्य वाटतो का?
ताईने जे निर्णय घेतला ते आमची ढाणीन वाघीण नाही, ते निर्णय घेतलाय ते योग्यच घेतलेला आहे. ते ताईने डिसिजन जे घेतलंय ते फक्त गडहिंग्लजच्या शहराच्या विकासासाठी डिसिजन घेतलेलं आहे. ते एवढा मोठा निर्णय जे घेतलाय फक्त गडहिंग्लजच्या विकासासाठी तिने हे निर्णय घेतलेला आहे. आणि ताईने जे निर्णय घेतलाय ते आता तिन्ही दंडोरा पेटवत होतं की आम्ही कामं केली, आम्ही कामं केली. आता त्यांच्याकडे एक झाला आहे आणि आमच्याकडे आता दोघं आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यापेक्षा डबल कामं आमची होणार.
काय आव्हान करताय गडहिंग्लजच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, गडहिंग्लजच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून?
आम्ही आयुष्यात येऊन सगळं समाजसेवा पूर्ण शहरामध्येच करतो, आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये बनवतो. आमची समाजसेवा कुठलं काय झालं तर पहिला बाहेरच्याच फोन जायत नाही, पहिला आम्हाला फोन येतो. या मुलगीला किंवा पोरग्याला फोन जायत नाही, आम्हाला फोन येते ते या असं असं आहे. पण आम्ही ते सगळं परंपरा आम्हाला देवानं ते एक वरदान दिलेलं आहे, आम्ही आयुष्यभर ते करत राहणारच, समाजसेवा करणारच. आम्ही राजकीय आम्हाला ताईंचं आणि शिंदे साहेबांचं यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमचं पाटील घराणं हे फुल म्हणजे फुल फॉर्मात आहे आणि या इलेक्शनला आम्ही 100% भाऊ जो परत आमच्या वार्डात कोण उभारायचं धाडस करू नये, हे एवढं सांगतो मी तुम्हाला.
काय वाटतंय आता 11 मध्ये काय खरी परिस्थिती आहे?
मी आपल्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 11 मधील नागरिकांना एकच आव्हान करू इच्छितो किंवा विनंती करू इच्छितो की आमच्या राजेश बोरगावे असतील, सुनीता पाटील असतील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगादादा हिरेमठ असतील, यांच्या विजयासाठी किंवा आमच्या महायुतीच्या विजयासाठी कोणतीही अदृश्य शक्ती काम करणार नाही. जी शक्ती काम करणार आहे ती मतदारांची शक्ती, मतदानाच्या रूपातनं मतदारांची शक्ती काम करणार आहे आणि ही महायुती आमची इथं निवडून आणणार आहे. आम्ही कुठल्याही प्रभागात काम करत असताना एक सांगू इच्छितो की मी कुठलं आरक्षण किंवा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही. सतत निरंतर कायम आम्ही काम करत असतोय. जिथं कमी तिथं आम्ही या उक्तीप्रमाणे आम्ही काम करत असतो आणि या जोरावरच मला नक्की विश्वास आहे प्रभाग क्रमांक 11 आणि सगळ्या gadhinglaj शहरातल्या लोकांचा की आमच्या युतीला 100% भरघोस असं यश आम्हाला मिळणार आहे.
जी स्वातीताईंनी युती केलेली आहे ते gadhinglaj शहराच्या फायद्यासाठी केलेली आहे. भाजपा त्यानंतर शिवसेना सत्तेत असणारे पक्ष आहे, त्यामुळे गडहिंग्लजचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही आणि जे काही पाटील कुटुंबाचं जे काम आहे त्याचा लोक विचार करून सुनीताताईंना असेल किंवा राजेश बोरगावेंना संधी देतील असा आत्मविश्वास आज या प्रचार फेरीनंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून सुनीताताई असतील किंवा राजेश बोरगावे किंवा संजय पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. gadhinglaj live today marathi nitin more.